bhujbal ओबीसीसाठी लढणारा एक मोठा नेता आणि कुठेतरी ओबीसी, जे ओबीसी खरंच त्यांना आरक्षणाची किंवा छगन भुजबळावर ज्यांची कृपा आहे त्या ओबीसीसाठी एक मोठी माहिती म्हणावी लागेल. आणि chagan bhujbal नेमके कुठे गायब झालेत, chagan bhujbal दिसत नाहीत. आपल्याला 1.5 महिन्यापासून chagan bhujbal राजकारणात दिसत नाहीत, मीडियावर दिसत नाहीत, टीव्हीवर दिसत नाहीत. नेमकं chagan bhujbal आता कुठे आहेत, chagan bhujbal नेमकं आता काय करत आहेत आणि छगन भुजबळांविषयीची नेमकी माहिती काय आहे हेच आपल्याला या व्हिडिओमधून थोडक्यात समजावून घ्यायचं आहे. नमस्कार, मी रणजित आणि Mudda hakkacha या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, chagan bhujbal, जे chagan bhujbal ओबीसीसाठी कुठेतरी त्यांनी महाराष्ट्रामध्ये एक प्रकारे रान पेटवलं होतं. ज्या ओबीसीसाठी रान पेटवलं ते ओबीसी आज कुठे आहेत ते दिसत नाहीत, कारण chagan bhujbal एवढ्या मोठ्या संकटात अडकलेत आणि छगन भुजबळांविषयी कुठलीही बातमी किंवा कुठलीही माहिती येत नाही, कोणीही बोलत नाही आणि एवढा मोठा महाराष्ट्राचा मंत्री आहे तरी सुद्धा छगन भुजबळांविषयीची जे ओबीसी मानतात त्यांना ते सुद्धा आज सांगत नाहीत की chagan bhujbal नेमकं कुठे आहेत. पण छगन भुजबळांनी ओबीसीसाठी काय काय केलं, काय काय नाही हे आपण सांगण्यापेक्षा आजपर्यंत आपल्याला दिसत आलेलं आहे. मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन पाहिलं, ज्या मराठा समाजासाठी मनोज जरांगे पाटील लढले त्या मराठा समाजानं मनोज जरांगे पाटलांना कुठपर्यंत साथ दिली, कुठपर्यंत गेले आणि आजही कुठपर्यंत आहेत. त्यांच्या आसपास जर आपण पाहिलं तर कंटिन्यू समाजाचे लोक आहेत, कंटिन्यू त्यांच्या पस्तोर मीडिया आहे. मात्र chagan bhujbal एवढे मोठे नेते असून, एवढा मोठा मंत्री महाराष्ट्राचा असून आणि ओबीसीसाठी एवढा मोठं काम करणारा हा नेता असून आज एकही ओबीसी छगन भुजबळांसोबत नाही का, असा प्रश्न पडायला लागलेला आहे. याचं कारण म्हणजे chagan bhujbal, जे chagan bhujbal आपल्याला राजकारणामध्ये आजपर्यंत सक्रिय दिसत होते, आज एवढे महाराष्ट्राच्या ओबीसीच्या नेत्यावर हल्ले झालेत. जसे की ओबीसीचे नेते म्हणताना आपण तर एक प्रकारे लक्ष्मण हाके असतील, एक प्रकारे किंवा तो पवन करवर असेल, त्याच्यावर हल्ले झालेत. आणि आता ससाने म्हणून जे हल्ले झाले बीडमध्ये त्यांच्यावर सुद्धा हल्ला झालाय. श्री माननीय धनंजय मुंडे यांनी पार्लमेंटमध्ये, विधानसभेमध्ये जो आवाज उठवलेला आहे तो आवाज कुठंतरी आता छगन भुजबळांना दिसत, chagan bhujbal नेमके कुठे गेलेत, chagan bhujbal हरपलेत आणि छगन भुजबळांचा आवाज येत नाही असं लोकांना वाटत नाही का? तर chagan bhujbal नेमके कुठे आहेत सध्या, नेमकं छगन भुजबळांची प्रकृती काय म्हणते, chagan bhujbal नेमकं काय करताय सध्या, हे थोडक्यात जाणून घेऊया. तर chagan bhujbal यांचा एका महिन्यापूर्वी त्यांना मोठी शस्त्रक्रिया केली गेली होती.
आणि ती हृदयाची शस्त्रक्रिया ही chagan bhujbalांची केली होती. कुठेतरी त्यांना चक्कर आली किंवा ताप आली म्हणून त्यांना दवाखान्यात नेण्यात आलं होतं. मात्र अचानक ताप किंवा चक्कर कशी काय आली हे जाणून घेण्यासाठी डॉक्टरांनी तपासणी केली आणि डॉक्टरांनी अचानक सांगितले की तुमची शस्त्रक्रिया करावी लागेल. आता शस्त्रक्रिया करावी लागेल म्हटल्यानंतर chagan bhujbal काही शांत बसले नाहीत. chagan bhujbal म्हणले, जर आपण याच्यामध्ये मागं पुढं सरकलो, जर आपण याच्यामध्ये थोडाफार पुढं याच्यामध्ये जर गेलो की नाही आपल्याला शस्त्रक्रिया आता नाही करायची, आपल्याला समाजाचं काम करायचंय, तर कुठेतरी आपली जी काही प्रकृती आहे ती अजून गंभीर स्थितीमध्ये जाऊ शकते. आणि आपण जे म्हणतो की वेगवेगळ्या प्रकारे शस्त्रक्रिया केली गेली पाहिजे, ती शस्त्रक्रिया कुठेतरी करायला पाहिजे. ज्या त्या टायमाला कुठलंही दुखणं जर आपण पाहिलं, आपल्या शरीरामध्ये एखादा आजार झालेला आहे आणि तो आजार जर आपल्याला सांगतोय की लवकरात लवकर माझी जे काही आहे ती माझा उपचार करून घ्या, तर तुम्ही तो लवकरात लवकर करायला पाहिजे. आणि chagan bhujbalांनी तेच केलं, लवकरात लवकर तो उपचार केला आणि डॉक्टरांना सांगितले की मला भले राजकारणातून 1.5 महिने असेल, 2 महिने असेल, 3 महिने असेल, मला राजकारणातून लांब राहावं लागत असेल, माझ्या पदापासून मला लांब राहावं लागत असेल, पण तुम्ही काय करा, शस्त्रक्रिया करून घ्या. मग chagan bhujbalांनी ती शस्त्रक्रिया केली, शस्त्रक्रिया त्यांची पार पडली आणि त्यांची प्रकृती स्थिरावली आहे. प्रकृती स्थिरावली, आता एकदम प्रकृतीमध्ये ते ठणठणीत आहेत. मात्र आता ते का बाहेर दिसत नाहीत हा सुद्धा मोठा प्रश्न आहे की जर त्यांची प्रकृती स्थिर आहे, चांगली आहे, तर ते बाहेर का दिसत नाहीत हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे, ते का बाहेर दिसत नाहीत, तर ते बाहेर दिसत नाहीत याच कारणामुळे, कारण त्यांना डॉक्टरांनी ताकीद दिलेली आहे, तुम्ही कुणालाही आतापर्यंत भेटू शकत नाही जोपर्यंत तुमचा हा सगळा विलाज अजून स्थिर होत नाही, तुमच्या प्रकृतीमध्ये अजून फरक पडत नाही, तोपर्यंत कोणालाही तुम्ही भेटू नका, अशी सक्त ताकीद डॉक्टरांनी chagan bhujbalांना दिलेली असल्यामुळे chagan bhujbal सध्या एक प्रकारे बाहेर आहेत किंवा राजकारणापासून लांब आहेत. पण राजकारणापासून लांब आहेत म्हणजे लोकांच्या काळजातून तर लांब नाहीत, ओबीसींच्या काळजातून तर लांब नाहीत. ओबीसींसाठी काय काय केलंय त्यांनी आजवर आपल्याला सांगायची गरज आधीही नव्हती, आजही नाही आणि आपणही सांगायची गरज नाही. ज्यांना कोणाला माहिती आहे त्यांच्या प्रकृतीविषयी जे काळजी करणारे लोक आहेत त्यांनी छान छान कमेंट करा, त्यांच्याविषयी लवकर बरे व्हावे अशा प्रकारच्या कमेंट नक्की करा. आणि chagan bhujbalांना कुठेतरी एक प्रकारे लवकरात लवकर पुन्हा एकदा राजकारणामध्ये आपल्याला पाहायला मिळावे हीच सगळ्यांची प्रार्थना असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.